नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज काळे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 26 तारखेला रात्री 11 वाजल्यापासून हा कमी दाबाचा प्रवाह जो दाब तयार झालेला होता तो दाब कमी होत आहे आणि 1004 ते 1006 हेक्टोपॅस्कल इतका दाब महाराष्ट्रात परत तयार होत आहे. फक्त मोजक्या जिल्ह्यातच 1000 ते 1002 हेक्टोपॅस्कल इतका दाब तयार राहणार आहे आणि तो म्हणजे नागपूर तसेच नागपूरचा वरचा साईड, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये हवेचा कमी दाब राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रात देखील हवेचा दाब हा वाढणार आहे, हवेचा वेग वाढणार आहे. त्यामुळं परत पावसाचे वातावरण हे एकदम कमजोर होत आहे आणि हा लो प्रेशर झाशीची राणी तसेच इकडं पाहिलं असता राजस्थान आणि गुजरातमध्ये या लो प्रेशरचा प्रभाव जाणवणार आहे. त्यामुळं गुजरात आणि राजस्थानमध्ये जास्त पावसाची शक्यता आहे आणि उद्या सूर्योदय होणार आहे, म्हणजे सूर्यदर्शन उद्या होणार आहे. तर उद्या शेतकरी मित्र 27 तारखेला जळगाव, अकोला तसेच नागपूर या भागामध्ये एकदम खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे आणि बाजूला ढग राहणार आहे. तसेच नाशिक, मुंबई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील जास्त ढगाचे प्रमाण जास्त राहणार आहे आणि बाजूला ढग राहणार आहे. त्या ठिकाणी फक्त 27 तारखेला पावसाचा अंदाज आहे. बाकी जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु कसल्याच प्रकारे पाऊस पडणार नाही, कारण की हवेचा वेग वाढलेला आहे. त्यामुळं वातावरणात बदल होऊन परत 27 तारखेपासून सूर्यदर्शन होणार आहे आणि वातावरण हे इथं महाराष्ट्रात तसेच विदर्भ साईडला देखील खूप प्रमाण पावसाचा अंदाज कमी आहे. हा फक्त सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत, 9 वाजेपर्यंतच पाऊस राहणार आहे विदर्भ साईडला देखील. आणि हा पाऊस झाशीची राणी तसेच राजस्थान आणि गुजरात या ठिकाणी धुवाधार असा पाऊस 27 तारखेला पडणार आहे. तसेच इकडं पाहिलं असता शेतकरी मित्र, 28 तारखेपासून परत खूप वातावरणात बदल होत आहे. फक्त वातावरण ढगाळ राहणार आहे आणि नाशिक, मुंबई, पालघर या भागामध्येच फक्त पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, कराड, कोल्हापूरचा काही भाग, चिपळूण, रत्नागिरी या भागामध्येच फक्त पाऊस हा 28 तारखेला राहणार आहे. तसेच मित्र, हा पाऊस जवळजवळ 29 तारखेला देखील त्याच भागात पाऊस राहणार आहे.
आणि 30 तारखेला अहमदनगर, जामखेड या भागामध्ये नॉर्मल ते सर्वसाधारण फक्त पाऊस 30 तारखेला होऊ शकतो. आणि परत वातावरणात बाकी जिल्ह्यामध्ये कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. आणि कमीत सकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत जळगाव, अकोला या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नाशिक, मुंबई, सांगली, सातारा, पुणे या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचा कसलाच अंदाज नाही. हा पाऊस सरासरी पाहिला असता शेतकरी मित्र 27 तारखेपासून सूर्यदर्शन होऊन हा पाऊस 28 तारखेला देखील, 28, 29 या तारखांना देखील नाही, फक्त विदर्भ साईडला ढगाळ वातावरण राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो. हा पाऊस सरासरी पाहिला तर 8 ऑगस्टपर्यंत पावसाचे प्रमाण खूप कमी आहे, कारण हवेचा दाब हा 108 ते 106 हेक्टोपास्कल इतका तयार झालेला आहे. त्यामुळे हवेचा वेग वाढला आहे आणि पावसाचे प्रमाण खूप नगण्य आहे. फक्त हा पाऊस परत 3 तारखेपासून कर्नाटक या भागामध्ये पावसाचा परत पाऊस पडण्याचं सुरुवात होत आहे. कर्नाटक, बेंगलोर, कोइंबतूर या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. आणि हा पाऊस कमीत कमी 3 तारखेपासून कर्नाटक भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु महाराष्ट्रात आणि इतर देशाच्या इतर जिल्ह्या राज्यामध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी आहे. फक्त कर्नाटक या भागामध्येच फक्त पावसाचा अंदाज आहे. तसेच हा पाऊस 8 तारखेपर्यंत हा पाऊस तसे तेलंगणा, 8 तारखेला तेलंगणा आणि कर्नाटक या भागामध्ये राहणार आहे. आणि काही मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये देखील 8-9 तारखेला सोलापूर.